तुला आधीच काय कळत नव्हतं काय?
लक्ष्मण चितळकर यांच्याकडून दोनशे रुपयाच्या कुस्तीला बक्षीस आहे ओम दोलतोडेच्या.
जबरदस्त कुस्ती केली. सिद्धनाथ कोळेकर. एकेकाचे मुळी बादर.
कुस्ती बघा, ओम दोलतोडेची चालू आहे.
शिवाजी घोडके यांच्याकडूनही कोळेकर वसतात माजी सरपंच आदिनाथ घोडके यांचे चिरंजीव शिवाजी घोडके कोळेकर पैलवानला शंभर रुपये.
सामा एक
वस्तादला नाही, कपडे काढायला होईल मग. हनुमंत करे यांच्याकडून शंभर रुपये. धर.
चला, ओम दोलतोडे ही कुस्ती चालू आहे. त्याला समाधान कर यांच्याकडून चितळकर, समाधान चितळकर
पाच कुस्त्या, पाच कुस्त्या, पाच पंच.
दोनशे रुपये बक्षीस आले.
घोडके माजी सरपंच यांच्याकडून शंभर रुपये. अमोलकर यांच्याकडूनही शंभर रुपये.
हा, लक्ष्मण चितळकर यांच्याकडून दोनशे रुपये. दोलतोडेची कुस्ती चालू आहे आखाड्यावरती. शाबास. हो, निमगावचा पैलवान विजय झाला.